नमस्कार, Writing Forever या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आज आपण जाणून घेणार आहोत लाडक्या बहिणींना सोलर चूल मोफत अर्ज येथे सुरू. लाडक्या बहिणींना सोलर चूल मोफत मिळणार आहे, त्यासाठी अर्जसुद्धा सुरू झाले. अजून तुम्हाला माहीत नाही असं कसं? तुम्ही यूट्यूबला नेमकं काय पाहत राहता? सोलर चूलसाठी अर्ज सुरू झाले, ते पण कुठे, तर डायरेक्ट यूट्यूबवर. सोलर चूल डायरेक्ट मोफत मिळणार आहे अशा प्रकारचे व्हिडिओ जर तुम्ही बघितले असतील तर आता लोकांना प्रश्न पडलेला आहे की ही सोलर चूल कधी मिळणार. काही लोकांनी अर्ज पण भरले, पण आता सोलर चूल मिळणार कशी? आणि जर तुम्हाला माहीत नसेल की हा अर्ज कुठे भरायचा तर ते सुद्धा या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. सर्वात आधी ही गोष्ट लक्षात घ्या की यूट्यूबवर असे व्हिडिओ बनवणाऱ्यांना खूप ऊत आला आहे की हे अर्ज सुरू झाले, ते अर्ज सुरू झाले आणि फेक व्हिडिओ बनवणाऱ्या या लोकांना कोणी आळासुद्धा घालू शकत नाही. परंतु खरंच सोलर चूलसाठी अर्ज सुरू आहेत का? तर हो, अर्ज तुम्ही करू शकता. प्री बुकिंगसाठी तुमची इन्क्वायरी सबमिट करू शकतात, परंतु ती सोलर चूल कधी मिळेल आणि फुकट मिळणार का? तर फुकट अजिबात मिळणार नाही. इंडियन ऑइल कॉर्पोरेशन लिमिटेड यांच्याकडून अशा प्रकारचे प्री बुकिंगसाठी अर्ज मागवले जात आहेत. परंतु या ठिकाणी तुम्हाला जर अर्ज करायचा असेल तर मी लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथे तुम्ही प्री बुकिंगसाठी तुमची इन्क्वायरी सबमिट करू शकता. ज्यावेळेस त्यांच्याकडे खूप लोकांचे अर्ज जमा होतील आणि जर त्यांना द्यायचं वाटलं तर ते देतील आणि याची किंमत देखील असेल. आणि ही सोलर चूल 2 किंवा 3 हजार रुपयांमध्ये मिळणार नाही. तुम्ही विचार करा, सोलर पॅनलची किंमत किती असते. इथे यांनी 2 बाय 2 मीटरची जागा मागितलेली आहे. एवढी जागा तुम्हाला सोलर पॅनल बसवण्यासाठी लागेल. त्यानंतर ही सोलर चूल एक बर्नरची असेल किंवा 2 बर्नरची असेल, अशा प्रकारच्या चुली त्यांच्याकडे आहेत आणि भारतामध्ये काही ठिकाणी यांनी या चुली बसवलेल्या सुद्धा आहेत.
आता केंद्र शासनाकडून याला मान्यता देण्यात आलेली आहे 7/6/2024 रोजी. 7 जून 2024 रोजी केंद्र शासनाकडून सोलर चूलसाठी जे काही प्रोडक्ट आहेत त्यांना मान्यता देण्यात आलेली आहे. मुद्दा असा आहे की सोलरमुळे वातावरणात जो कचरा तयार होतो तर त्यासाठी या केंद्र शासनाकडून त्याला परवानगी देण्यात आली आहे. आणि काही ठिकाणी सोलर चुली या इंडियन ऑइल कॉर्पोरेशनने बसवलेल्या आहेत. मग तुम्हाला जर अर्ज करायचा असेल तर बघा, ही वेबसाईट आहे. या ठिकाणी तुम्हाला यायचं आहे. या लिंकवर तुम्ही क्लिक करा. तिथे आल्यानंतर एक फॉर्म तुम्हाला ओपन होईल. फॉर्मवर तुम्ही क्लिक केल्यानंतर प्री बुकिंग हा पर्याय ओपन होईल. प्री बुकिंगवर जर तुम्ही क्लिक केलं तर तिथे तुम्हाला तुमचं नाव, ईमेल ID, जिल्हा, फोन नंबर, राज्य या सगळ्या गोष्टी भरायच्या आहेत. तुमच्याकडे 2 बाय 2 मीटरची जागा उपलब्ध असल्याबद्दलची माहिती तुम्हाला भरायची आहे आणि या ठिकाणी तुमचा अर्ज सबमिट करायचा आहे. आता या ठिकाणी फसवणूक होण्याची खूप शक्यता आहे, कारण लोकांनी जर अर्ज भरले तर काही फेक कॉल येतात आणि सांगतात इथे अर्ज भरा, तुम्हाला सोलर मिळेल. तर अशा प्रकारच्या व्हिडिओपासून किंवा अशा प्रकारच्या कॉलपासून दूर राहा. अनेक लोकांच्या खूप फसवणुका झाल्या आहेत. लोकांचे लाखो रुपये बुडालेले आहेत. काही लोकांनी फेक वेबसाईटवरून कुसुम सौर योजनेसाठी 20-25 हजार अर्ज भरले होते. फेक वेबसाईटवरून कॉल आला, पैसे भरा. लोकांनी पैसे भरले तर पैसे गायब, सर्वच गायब. तर असं होऊ शकतं. त्यामुळे योग्य आणि चांगल्या लोकांचे व्हिडिओ पाहत जा, कुठेही अर्ज भरत जाऊ नका. इंडियन ऑइल कॉर्पोरेशनच्या वेबसाईटवर प्री बुकिंगचे अर्ज सुरू आहेत. तुम्ही अर्ज सबमिट केल्यानंतर त्यांचा रिस्पॉन्स कधी येईल काय माहिती, पण त्याच्या आधीच फेक कॉल तुम्हाला येऊ शकतो की आम्ही सोलर पॅनल बसवायला येणार आहोत, तर पैसे फोनपे पाठवा, गुगल पेला पाठवा.
तर मित्रांनो, थोडं विचार करून काम करत जा आणि माझे व्हिडिओ पाहत जा, कारण यूट्यूबवर जे काही सर्व व्हिडिओ येत आहे त्यामध्ये सर्वच खोटी माहिती देत आहेत आणि तुमची दिशाभूल करत आहेत. अशाच प्रकारचे नवनवीन सरकारी योजनांविषयी अपडेट मिळवण्यासाठी आमच्या Writing Forever या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.